हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती. शनिवार असो किंवा रविवार, आपल्याला रोजचेच कामं असतात, ती मात्र कधीच चुकत नाहीत. पण त्यातून जर नवरा समजूतदार असेल ना, तर मग काय सगळा विषय सोप्पाच होऊन जातो, हो ना? माझं पण तसंच काहीसं आहे. ह्यांना सकाळी ना म्हणजे गोसावळ्याची भजी खायची होती, त्याच्यानंतर ना मसाल्यातली गवारीची शेंग खायची होती, चपाती खायची होती. पण मी फक्त त्यांच्याकडे प्रेमानं बघितलं आणि ते म्हटले, बास गं बाई, फक्त खिचडी भात बनवला तरी चालेल म्हणून. मग काय मी डबल खुश झाले आणि मग जो काय आहे तो स्वयंपाक बनवायला घेतला, तर साधा सिंपल. रात्री काय झालं होतं ना, म्हणजे आवरायला पण खूप वेळ झाला होता, त्याच्यामुळे मी रात्रीच्या जेवणाची भांडी तशीच ठेवून दिली होती. म्हटलं सकाळी निवांत उठायचं आहे, सो मग सकाळचं कामं काही सकाळची करताच येतील म्हणून मग मी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि मग गॅसओटा पहिला क्लीन करून घेतला, भांडी घासली आणि मग गॅसओटा क्लीन करून घेतला. कारण मग परत पण जेवण बनवायचं होतं आणि म्हटलं तसंच जेवण बनवायचं मग मला खूप कंटाळा येतो म्हणून ते आवरून घेतलं. त्यात मला जरासा वेळ गेला. खरं तर रात्रीची भांडी रात्रीच क्लीन करावीत, म्हणजे ना जिथं पंधरा मिनिटांचं काम असतं ना आपलं रात्रीचं, तिथं सकाळी आपल्याला एक तास तरी लागतोच, कारण भांडी पूर्ण वाळलेली असतात आणि मी खरकटं वगैरे काढून ठेवते तरी पण थोडंसं भांड्यांना चिकटलेलं राहतंच, त्याच्यामुळे वेळ लागतो भांडी घासायला. त्याच्यामुळे आज सकाळी माझा जास्त वेळ गेला आणि नाश्ता काही सकाळी बनवला नव्हता, कारण कालच आम्ही बाहेर गेलतो तेव्हा भरपूर खारी टोस्ट आणलं होतं आणि मग त्यांना तर टोस्ट खूप आवडतात म्हणून मग आम्ही तिघांनी पण तोच नाश्ता केला होता एकदम पोट भरून. आम्हाला दोन तास काही लगेच भूकच नाही लागली आणि मी जेवण बनवायला घेतलं तर तो प्रकार घडला. सो मग मी आपला साधा सिंपल खिचडी भात बनवण्याचा प-, नि-, पर्याय निवडला म्हणून मग ते करायला घेतलं. छान अशी सग-, सगळी पहिली तयारी करून घेतली, म्हणजे कांदा टोमॅटो चिरून घेतलं, कोथिंबीर चिरून घेतली, कोथिंबीर धुवून पण घेतली आणि मस्त असं खिचडी लावून दिली. आणि तुमच्याकडे जर मॅगी मसाला असेल ना तर मॅगी मसाल्याने ना, अ, मॅगी मसाला टाकायचा, त्याच्याने टेस्ट अजून वाढते. मी आज माझ्याकडे शाही मसाला होता तो वापरला आणि आमचं घरचं जे आहे ते कांदा लसूण मसाला तो वापरला. बस एक्स्ट्राचं काहीच नाही टाकलं आणि थोडंसं भाताला पाणी कमी टाकलं, कारण बिर्याणीचा तांदूळ वापरला होता. आणि खूप टेस्टी झाली होती खिचडी, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. आणि मग रात्री मावा केक आणले होते आणि मग ते खायला घेतले. माझे खूप फेवरेट आहेत मावा केक, दुसरे जे बॉक्समध्ये भेटतात ना ते पण खूप छान लागतात. आणि रात्री बेकरीमध्ये गेल्यानंतर ना मला हे दिसले, सो माझा मोह आवरला नाही आणि मी ह्यांना सांगितलं की तुम्ही घ्या म्हणून.
सगळ्यांसाठी दोन दोन पीस काढून घेतले आणि धनुषला काही हे आवडलं नाही, त्याने अजिबात खाल्लं नाही. त्याच्या वाटणीचं मीच सगळं खाऊन घेतलं. आणि अशा गोष्टी बऱ्यापैकी मलाच घरामध्ये आवडतात, म्हणजे थोडंसं स्वीट वगैरे माझं फेवरेट असते, ह्या दोघांना अजिबात आवडत नाही. मस्त खिचडी भात तोपर्यंत शिजला होता, म्हणजे अर्धा तासानंतर मग आम्ही जेवण करायला घेतलं. आज नो सॅलड, ओन्ली लोणचं, कारण मला लोणचं असल्याशिवाय ना खिचडी भात जातच नाही, ती सवयच लागून गेलेली. मस्त ताटं करून घेतली, भात वगैरे खाऊन घेतला आणि मग दुपारी एक मस्त झोप काढली आणि मग संध्याकाळी आवरलं. हा जो टी शर्ट घातलेला दिसतोय ना मी आज, आता मी जवळजवळ दोन महिने झाला असतील घेतलेला, पिंपरीमध्ये गेलते तेव्हा. आणि ह्याच्यासोबत अजून एक घेतला आहे, पण खूपच लूज आहे, त्यामुळे त्याच्यामुळे मला घालायला अजिबात आवडत नाही. आणि हे बोलत होते की छान दिसतोय, म्हणजे जी काल मी जागर जीन्स घेतली त्याच्यावरती छान वाटतोय असं बोलत होते, पण मला ते व्हिडिओ काढल्यानंतर न समजलं की यार नाही आहे छान दिसत आहे, म्हणून मी परत ड्रेस चेंज करून घेतला. आणि आमचं ठरलं होतं की आज डीमार्टला जायचं, कारण मला जे रेग्युलर टी शर्ट वापरते ना ते माझे खूपच खराब होत चाललेत, म्हणून ते घ्यायसाठी जायचं होतं. सगळा प्लॅन फ्लॉप झाला. काय झालं ते पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. धनुचं छान असं आवरून घेतलं आणि मग आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. ह्या एरियामध्ये मी पहिल्यांदाच गेले होते, तुम्हाला माहीत असेल किवळेगाव. तळेगावच्या डीमार्टला मी कितीच वेळा जाऊन आले, पण जसे मला हवे होते ना तसे टी शर्ट काय भेटतच नव्हते. म्हणजे मी डेली यूज करते ते टी शर्ट भेटत नव्हते, म्हणून आम्ही दुसरं म्हटलं दुसरीकडे जाऊयात, म्हणून किवळ्याच्या इथं कुठंतरी डीमार्ट होतं तिथं जावं म्हटलं. तर तिथं गेल्यानंतर ना समजलं की ते डीमार्टचं वेअरहाऊस आहे, म्हणून तिथं काय भेटणार नव्हतं, म्हणजे तिथून सगळीकडे माल सप्लाय होतो असं असे बोलत होते ते. म्हणून मग आलोच आहे त्या रूटला, तर दुसरं डीमार्ट कुठं आहे का ते सर्च केलं, पण तिथं दुसरं काही डीमार्ट नव्हतं, म्हणून परत रिटर्न आलो. आणि माझा खूप मूड ऑफ झाला. म्हणजे आपण ठरवून जातो ना की हे असं करायचं तसं करायचं, पण असं काहीच झालं नाही. आणि मग त्याच्या बदल्यात मला एक मोठी गोष्ट भेटली, म्हणजे आमच्या इथंच हे हायवेलाच ना सिरॅमिक्सची खूप मोठी मोठी शॉप आहेत, म्हणजे दोन तीन आहेत पण खूप मोठी मोठी आहेत. आणि गेले वर्षभर झालं मी इकडं राहायला आले आणि त्यांना खूप हट्ट करत होते की जायचं आहे थांबायचं आहे जायचं आहे थांबायचं आहे, पण बिचाऱ्याने एकदा पण गाडी तिथं थांबवली नाही. पण आज नाईलाजाने त्यांना तिथं थांबावं लागलं आणि मी पण थोडाफार हट्ट केला की नाही मला इथं थांबायचंच आहे म्हणून. आणि त्यांना पण थोडंसं वाईट वाटलं होतं की हिने आधीच प्लॅन केलं होतं सगळं, असे टी शर्ट घ्यायचे तसं घ्यायचं, पण काहीच झालं नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी काही जास्त त्रास न देता मला तिथे गाडी थांबवली आणि फायनली आम्ही बघायला गेलो. तिथं गेल्यानंतर ना मला छोट्या छोट्या गोष्टींच्या ना मी प्रेमात पडले. छोट्या छोट्या गोष्टी मला घ्यायची इच्छा झाली होती, त्यामुळे मी छोट्या छोट्याच वस्तू घेऊन मग घरी आले. काय काय घेतलं ना ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच, त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि खूप छान व्हरायटी होती, हे घेऊ का ते घेऊ असं झालं होतं, पण मला असं वाटतं की ज्या आपल्याला वस्तू गरजेच्या आहेत ना त्याच घेतल्या पाहिजेत, उगाच नाही तर गरजेचं नाही आहे आणि त्याने घर भरायचं त्यात काही उपयोग नाही आहे. म्हणून मग मी छोट्या छोट्या वस्तू पण ज्या माझ्या उपयोगाच्या आहेत त्याच घेऊन मी घरी आले. आणि तुम्हाला पण कधी घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की इथं जा. आम्हाला आधी सांगितली प्राईस अडीचशे तीनशे, यार म्हटले किती प्राईज आहे, नको घ्यायला आपण हे, त्यापेक्षा ऑनलाईन घेऊयात. पण डिस्काउंट करताना त्यांनी एवढा डिस्काउंट केला ना की काय सांगायलाच नको. पुढे जाऊन मी प्राईस पण सांगेल, त्यामुळे मी डबल खुश झाले. आणि मग घरी येता येता मस्त पाणीपुरीची पार्टी केली, कारण खूप दिवस झालं पाणीपुरी खाल्ली नव्हती. असा विचार केला होता की आता इथून पुढे आपण पाणीपुरी पण घरी घरीच बनवायची आणि मनसोक्त खायची, पण असं काय होतच नाही. आणि ही पाणीपुरी खाऊन आमच्या दोघांना पण प्रचंड त्रास झाला.
घरी आले पटकन आणि पटकन दळण करायला घेतलं. सकाळ जे दिवसभराचं काम होतं ना माझं ते तर काही झालंच नाही, पण मी हे संध्याकाळी करायला घेतलं आणि अचानक माझा मूड झाला की चल दळण करून घेते पटकन आणि आजच्या आजच दळून आणते, कारण खूप एक्साइटमेंट होती. म्हणजे असं असतं ना की आता डब्यातले पीठ संपले मग ते पटकन भरायचे, म्हणून मी खूप आशेनं असे पटपट दळण केलं. पण तिथं गेल्यानंतर ना कळलं की गिरणीच बंद पडली, खूप तापली होती गिरण दिवसभर काम करून करून म्हणून. मग म्हटलं जाऊ देत, उद्या देते बोलल्या ताई म्हणून. मग म्हटलं उद्या सकाळी दळण आणता येईल, तोपर्यंत डबे वगैरे वॉश करून ठेवते. आणि आज मॅच सुरू होती, सोहमची मॅच बघायची सुरू होती आणि त्यांच्या हातात कॅमेरा दिला की त्यांचे असे कान सुरू असतात. जे काय शूट करायला सांगितले ते नाही करायचं, पण जे स्वतःच्या मनाला वाटते ना ते शूट करून घ्यायचं. धनुचे व्हिडिओ काढणार, टी व्हीचे व्हिडिओ काढणार, असं त्यांचं काम सुरू असतं. आज रात्रीच्या जेवणासाठी एकदम साधा सिंपल मेनू होता. आता साधा सिंपल पण बोलता येणार नाही, पण ठीक आहे. चिकन सिक्स्टी फाईव्ह तळलं होतं आज आणि ते खायचं होतं ह्यांना. पाणीपुरी खाल्ल्यामुळे तर प्रचंड त्रास झाला घरी आल्यानंतर. असं वाटत होतं की जेवण करू की नाही काय माहिती, पण हे बोलले की असू देत कर, आता चिकन पण ठेवून असं काही उपयोग नाही आहे. आणि चिकन सिक्स्टी फाय धनुषला खूप जास्त आवडतं, मग त्याला गरम गरमच खायला दिलं. आणि संध्याकाळी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग आम्ही शतपावली करण्यासाठी गेलो. तिथे सगळेजण येतात संध्याकाळी आणि खूप छान वाटतं. जोपर्यंत माझं माझ्याकडं कोणाचं लक्ष नव्हतं ना तोपर्यंत मी आपलं साधं सिंपल असा गोल गिरक्या घेत बसली आणि लक्ष गेल्यानंतर ना मग जे काही आपलं शांततेत काम आहे ना ते करायला. धनुष तर त्याच्या मित्रांबरोबर खूप छान खेळतो, म्हणून त्याला बाहेर न्यायला पण खूप आवडतं मला की मुलांसोबत खेळतो, पण कधी कधी खूप हट्ट करतो, खूप त्रास देतो. पण मुलांच्यात गेलं की एकदम शांत मन लावून त्यांच्यासोबत खेळत असतो. आणि ते बाहेर पण मुलांना जरासं सोडलं पाहिजे खेळायला, नाहीतर चार भिंतींच्या आतलं आयुष्य काही चांगलं नाही आहे. मुलांसोबत खेळलं तर ते खेळलं तर तेवढंच मुलांशी जरा खूप त्यांना पण भारी वाटतं. धनुष लपायला खूप मस्त अशा जागेमध्ये जाऊन बसला होता की त्याला तिथे कोण शोधणारच नाही असं. तर चला आता तुम्हाला मी काय काय शॉपिंग केली ते दाखवते. खूप कमी किमतीमध्ये मला ह्या वस्तू भेटल्या. आता जर तसं म्हणायला गेलं तर छोट्या छोट्याच वस्तू आहेत, पण तिथं सगळ्याच वस्तूंची प्राईस खूप जास्त होती. आता मला हा सिरेमिकचा पॉट ना फक्त शंभर रुपयाला भेटला. तर फक्त तर म्हणून उपयोग नाही आहे, कारण शंभर रुपये पण खूप महत्त्वाचे आहेत जोपर्यंत आपण कमवत नाही तोपर्यंत, असं मला वाटतं. हा छोटासा पॉट घेतला आणि मला तो मनी प्लांटसाठी पाहिजे होता. हा दुसरा पण आहे ना तो पण खूप छान आहे. आता मला वाटतं त्याच्यामध्ये फ्लावरिंग म्हणजे फ्लावर वगैरे घ्यावे लागतील. आता ते मीशोवरून मी ऑर्डर करेन आणि खूप छान घ्यायचेत अशी माझी इच्छा आहे. ते घेतलं आणि त्याच्यानंतर ना ही म्हणतो ना आपण कापूरदानी, ती तिथं भरपूर होत्या, म्हणजे खूप व्हरायटी होत्या त्याच्या ह्याच्यामध्ये पण कुठे खडे वगैरे पडलेले होते आणि ह्याची ना एकदम सिम्पल आणि सोबर पण खूप ॲक्टिव्ह अशी डिझाईन होती. मग ह्यांना पण आवडली आणि मला पण आवडली. मग आम्ही हेच फायनल घेऊन टाकलं. आणि मागच्या दोन तीन दिवसापूर्वी मनात विचार आला होता की आपल्याला हे घ्यायचं आहे म्हणून. माझ्या एका मैत्रिणीला विचारलं पण होतं होतं की मी चांगलं आहे का ते म्हणून, तेव्हा ती बोलली होती की चांगलं आहे म्हणून. आणि आज अचानक ह्यांनी प्लॅन केला की चल घेऊन टाकूया आता दिसलंय तर, आणि त्यांना जास्त आवडलं माझ्यापेक्षा.
आल्यानंतर मग संध्याकाळी मस्त लावून बघितलं आणि खूप छान वाटत होतं. मला आधी समजलं नाही की आपण लाईट्स वगैरे सगळे ऑफ करावेत म्हणून. लाईट्स वगैरे ऑफ केल्याच्या नंतर ना त्याचा जो लुक होता ना तो खूप छान होता. त्यांनी सांगितलं होतं की वरती कापूर टाकल्यानंतर पण ते हे करेल आणि हे शोसाठी आपण लाईटवरती पण लावू शकतो. म्हणून आम्ही चेक करत होतो की गरम होते की नाही, पण गरम करायचं जे बटन होतं ना तेच आम्ही ऑन केलं नव्हतं. ते आम्हाला सगळ्या शेवटला समजलं आणि मग त्याच्यानंतर ते बटन पण ऑन केलं. आता त्याच्यासाठी छान असा कापूर घ्यावा लागेल. घरामध्ये कापूर आहे पण त्याची काजळी ना खूप जास्त उडते. मला वाटतं भीमसेन कापूर बघावा लागेल किंवा घरात आहे का ते पण बघावं लागेल. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.